नमस्कार, मी पूर्वा खालगावकर. के टी व्हीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. बांगलादेशी रोहिंग्यांना महाराष्ट्रात थारा नाही आणि त्यांना थारा देणाऱ्यांना बांगलादेशात पाठवणार, मंत्री नितेश राणे यांचा सज्जड दम. मिरकरवाडा टप्पा दोनचं काम लवकर सुरू होणार. मिरकरवाड्यातील अनधिकृत बांधकामं त्वरित हटवा, मत्स्य व्यवसाय विभागाने बजावली नोटीस. येत्या अठरा आणि एकोणीस जानेवारीला रत्नागिरीत होणार मराठा समाजाचं महासंमेलन. या महासंमेलनाला मराठा समाजातील दिग्गजांची राहणार उपस्थिती. आणि श्रीमान भागोजी शेठ कीर यांचा चुकीचा इतिहास पाठ्यपुस्तकात, तो तत्काळ बदलण्याची भंडारी समाजाची मागणी. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो, चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें, सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. बांगलादेशी रोहिंगे भारत अस्थिर करण्यासाठी आले आहेत. एकाही बांगलादेशीला महाराष्ट्रात थारा दिला जाणार नाही. त्यांना कोणी आश्रय देण्याचा प्रयत्न केलाच तर बांगलादेशी नागरिकासह आश्रय देणाऱ्यालाही बांगलादेशात पाठवून देऊ, असा इशारा बंदरे आणि मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी पत्रकार परिषदेत दिला.
कसे बघता?
बघा, शेवटी एक लक्षात घ्या, हे सगळं आमच्या देशाला, राज्याला फार मोठा धोका आहे. जिथे जिथे हे बांगलादेशी रोहिंगे ज्या ज्या देशात, ज्या ज्या राज्यात आहेत त्या त्या देशात आणि राज्याला अस्थिरच करण्याचं काम केलेलं आहे. आणि आमचे आदरणीय मुख्यमंत्री या बांगलादेशी रोहिंगे संदर्भात अतिशय स्पष्ट भूमिका केलेलं आहे की आम्ही यांना राज्यात ठेवणार नाही, ही घाण आम्हाला नको. तेच आमच्या रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागात कुठेही घाण अगर साठलेली असेल तर त्यांना बाहेर कसं काढायचं, त्यांना आम्हाला जी काही उपलब्ध असलेली माहिती आहे, पोलिसांना स्पष्ट निर्देश आहे की आमचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचं आहे, अशा पद्धतीच्या कुठल्याही गोष्टी आमचं सरकार सहन करणार नाही आणि त्यांना इथून बाहेर कसं हाकलायचं त्यासाठी स्पष्ट आमची भूमिका, त्याप्रमाणे ऍक्शन घेतली जाईल.
सोमवारी रत्नागिरीतील शासकीय विश्रामगृह या ठिकाणी बंदरे, मत्स्य व्यवसाय, पत्तन, कस्टम, पोलीस, महसूल आदी प्रमुख अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. आढावा बैठकीनंतर नितेश राणे यांनी आपल्या विभागाची भूमिका पत्रकार परिषदेत मांडली. आपण कट्टर हिंदूवादी आहोत याबद्दल प्रश्नच नाही असं सांगत जे देशविरोधी कारवाया करतील त्यांच्या विरोधात आपण शंभर टक्के आवाज उठवणार असल्याचं राणे यांनी सांगितलं.
लक्ष आहे म्हणून तुम्ही रत्नागिरी त्याचा एक भाग असला आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणा, मुंबई या किनार सातशे वीस किलो किलोमीटरच्या किनारपट्टीमुळे आपलं मत्स्य उत्पादन वाढू शकतं. गोड्या माशांच्या लिमिटेशन आहेत जिथे जिथे प्रकल्प आहेत, पण ह्या किनारपट्टीमुळेच आपल्या महाराष्ट्राचं मत्स्य व्यवसायाचं उत्पादन वाढू शकतं. म्हणून माझं विशेष लक्ष निश्चित पद्धतीने नाही.
पण आता फार कमी.
कारण का काय झालंय की, की त्या इथे मध्ये अनधिकृत पद्धतीने मासेमारी, अनधिकृत पद्धतीने काही म्हणजे स्थानिक मच्छीमारांच्या पोटावर लात मारून हा, जो मासा काढला जातो त्या गोष्टीवर अगर मी ते हाच मुद्दा मी तिथे आतमध्ये मांडला की आपल्याला उत्पादन वाढवायचं असेल ना तर सागरी सुरक्षा हा फार महत्वाचा भाग आहे. तिथून अगर योग्य पद्धतीने अगर आपल्या किनारपट्टीवर आणि बंदरांवर शिस्त आणली, मी तुम्हाला बोलतो आपलं उत्पादन किमान वीस टक्क्यांनी वाढेल आणि तेवढंच काम करणं मी करणार आहे.
काही बंदरातून देशविरोधी कारवाया केल्या जात आहेत, त्यावर आपल्या विभागाचं लक्ष आहे. त्या कारवाया तत्काळ थांबल्या पाहिजेत. याबाबतची माहिती आपण पोलिसांना दिली आहे. पोलीस त्याबाबतची कारवाई करतील असा विश्वास व्यक्त करत जे बांगलादेशींना मदत करतील त्यांना एकाच विमानात बसवून बांगलादेशला पाठवणार असंही राणे म्हणाले.
ते ग्रामपंचायत.
मग ते पण त्यांना पण बांगलादेश पाठवून देऊ. एवढंच अगर बांगलादेशी रोहिंग्यावर प्रेम आहे ना, जाऊन राहा ना बांगलादेशमध्ये. आमच्या भारतामध्ये बांगलादेशी आणि रोहिंग्यांना काही जागा नाही. तुम्हाला एवढं पाकिस्तानवर प्रेम आहे, बांगलादेशवर प्रेम आहे ना, जाऊन त्यांच्या बरोबर एकच फ्लाईट तिकीट काढून देऊ, मांडीवर बसून निघून जा, नको घाण आम्हाला इकडे.
राणे साहेब, सागरी सुरक्षामध्ये.
मिरकरवाडा बंदराच्या विकासासाठी दुसऱ्या टप्प्याच्या कामात अडथळा येऊ नये यासाठी मिरकरवाडा येथील अनधिकृत बांधकामं त्वरित हटवण्यात यावीत अशा नोटिसा मत्स्य व्यवसाय विभागाकडून संबंधितांना बजावण्यात आल्या आहेत.
मिरकरवाडा बंदराच्या अकरा हेक्टर जागेवर कोट्यवधी रुपये खर्च करून हे बंदर विकसित करण्यात येत आहे. या बंदरामध्ये तीनशे ट्रॉलर्स आणि दोनशे पर्सिसीन नौका अशा एकूण पाचशे नौका उभ्या राहतील असं सुसज्ज बंदर इथे उभारण्यात येणार आहे. हे काम लवकरच हाती घेण्यात येणार आहे. शासनाने त्यासाठी निधीही मंजूर केला आहे. याकरता बंदरातील जागा मोकळी करून देणं आवश्यक आहे. मिरकरवाडा बंदरात तीनशे अनधिकृत बांधकामं उभारण्यात आली आहेत. या अनधिकृत बांधकामांमध्ये माशांची जाळी, नौकांचे इतर सामान, सुके मासे, खारवून ठेवलेले मासे ठेवले जातात. तसंच माशांची खरेदी विक्री इथूनच करण्यात येते. गेल्या कित्येक वर्षांपासून ही बांधकामं उभारण्यात आली असून मत्स्य विभागाकडून अनेकदा नोटीस बजावण्यात आली आहे. मात्र त्याकडे दुर्लक्ष करून ती बांधकामं जैसे थे आहेत. मिरकरवाडा बंदराच्या विकासाचा टप्पा दोनचे काम लवकरच सुरू करण्यात येणार आहे. त्यासाठी ही अनधिकृत बांधकामं हटवण्याची नोटीस बजावण्यात आली असल्याचं सांगण्यात आलं आहे. श्रीमान भागोजी शेठ कीर यांनी बांधलेलं पतित पावन मंदिर सावरकरांनी बांधलं असा खोटा इतिहास आठवीच्या पुस्तकात छापण्यात आला आहे. तो तत्काळ बदलण्यात यावा, अन्यथा प्रजासत्ताक दिनी उपोषण करण्यात येईल असा इशारा भंडारी समाज रत्नागिरीतर्फे देण्यात आला असल्याचं अध्यक्ष राजीव कीर यांनी के टी व्हीशी बोलताना सांगितलं.
इयत्ता आठवीच्या इतिहास विषयाच्या पुस्तकामध्ये पाठ्यपुस्तकामध्ये पतित पावन मंदिर हे वीर सावरकर यांनी बांधल्याचा चुकीचा इतिहास समाविष्ट करण्यात आलेला आहे आणि या संदर्भातचं निवेदन माजी मुख्यमंत्री एकनाथजी खडसे एकनाथजी शिंदे साहेब तसेच तत्कालीन शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांना आम्ही दिलेलं होतं, परंतु अद्याप त्यावर कोणतीही कार्यवाही झालेली नाही. म्हणून रत्नागिरी तालुका भंडारी समाज संघाचे सर्व कार्यकर्ते आणि इतर सर्व सामाजिक संघटना मिळून जोपर्यंत याच्यामध्ये सुधारणा येत नाही, जो खरा इतिहास आहे तो जोपर्यंत पाठ्यपुस्तकामध्ये समाविष्ट केला जात नाही तो तोपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार आहे. आणि त्याचा भाग म्हणून सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण करणार आहोत. त्याबाबतचं निवेदन आम्ही माननीय जिल्हाधिकारी आणि राज्याचे उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब यांना आम्ही दिलेलं आहे.
रत्नागिरी जिल्ह्यात राजापूर तालुक्यातील साखरी नाटे आणि रत्नागिरी तालुक्यातील भाटे या दोन ठिकाणी जलधी क्षेत्रात ड्रोन आधारित देखरेख आणि डिजिटल डेटा मेंटेनन्स यंत्रप्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे.
ही ड्रोन प्रणाली कार्यान्वित केल्यापासून आजपर्यंत तीन नौकांवर कारवाई करण्यात आली असल्याची माहिती सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय आनंद पालव यांनी दिली. ही ड्रोन प्रणाली कार्यान्वित केल्यापासून आजपर्यंत समीर अब्दुल गफूर वस्ता यांची मोहम्मद सैफ, जबीर कमाल होडेकर यांची अल कादरी आणि इम्रान कुमारुद्दीन मुल्ला यांची यासीर अली दोन या नौका दहा वावच्या आत अनधिकृत पद्धतीने मासेमारी करताना आढळल्याने महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियमन अन्वये त्यांच्यावर कारवाई करण्यात आली असल्याचं श्री पालव यांनी सांगितलं. दरम्यान ड्रोन प्रणालीद्वारे सागरी कायद्याची काटेकोर अंमलबजावणी मत्स्य विभागाच्या वतीनं करण्यात येत असल्यानं मच्छीमारांनी कोणत्याही प्रकारे महाराष्ट्र सागरी मासेमारी नियमन अधिनियम एकोणीसशे एक्याऐंशी आणि सुधारणा अध्यादेश दोन हजार एकवीस या कायद्यांतर्गत अटी शर्तींचा भंग करून मासेमारी करू नये असं आवाहन सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय कार्यालयाकडून करण्यात आलं आहे. येत्या अठरा आणि एकोणीस जानेवारीला अखिल मराठा समाजाचं महासंमेलन रत्नागिरीमध्ये प्रथमच होत असल्याची माहिती मराठा फेडरेशनचे अध्यक्ष सुरेश सुर्वे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली.
मुंबई ठाण्याच्या बाहेर पहिल्यांदाच आम्ही रत्नागिरी जिल्ह्याची निवड केलेली आहे आणि म्हणून रत्नागिरीमध्ये हे आता अठरा आणि एकोणीस म्हणजे शनिवार रविवार येत्या हॉटेल विवेकच्या बँक्वेट हॉलमध्ये आणि त्यांच्या क्रीडांगणाचा पण आम्ही वापर करणार आहोत. आणि हे आता मराठा समाजाचं पहिलंच महासंमेलन आमच्या फेडरेशनतर्फे रत्नागिरीत होत आहे. रत्नागिरीमध्ये जी दोन मराठा मंडळ इथे स्थानिक आहेत, एक मराठा मंडळ ठाणे, मराठा मंडळ रत्नागिरी आणि दुसरं क्षत्रिय मराठा मंडळ रत्नागिरी, या दोन मंडळांनी सह म्हणजे सह आयोजक आहेत त्यांचे इथले, आणि मेन आयोजक आमचं अखिल मराठा फेडरेशन आहे.
रत्नागिरीत होणाऱ्या अखिल मराठा महासंमेलनाच्या कार्यक्रमाची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेला राकेश नलावडे, आप्पा देसाई, प्राची शिंदे, संतोष तावडे आदी पदाधिकारी उपस्थित होते. या संमेलनामध्ये महाराष्ट्र आणि त्याबाहेरील सत्तावन्न मराठा मंडळं आणि त्यांच्या संस्था सहभागी होणार आहेत. समाजाच्या प्रथमच होणाऱ्या या महासंमेलनात विविध चर्चासत्र आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांचे सत्कार आयोजित करण्यात आले असल्याचं सांगण्यात आलं.
एकूण आत्तापर्यंत सत्तावन्न निरनिराळी मराठ्यांची मंडळं आहेत, ती या फेडरेशनमध्ये सभासद झालेली आहेत, ती निरनिराळ्या ठिकाणची आहेत. तर अशी सगळी मंडळं येत आहेत. अशी आत्तापर्यंत आम्ही सत्तावन्न मंडळं केलेली आहेत. त्यातलं गोव्यातलं पण जे आहे म्हणजे क्षत्रिय मराठा समाज गोवा, ते पण मंडळ याच्यामध्ये आलेलं आहे. तर ह्या सगळ्या मंडळांचं दरवर्षी किंवा दर दोन वर्षांनी अशा तऱ्हेचं एक अधिवेशन स्वरूपाचंच हे महासंमेलन आहे. तर या वेळेला ते नाही आहेत आप्पासाहेब, तर त्यांना जीवनगौरव पुरस्कार या संमेलनात आम्ही देणार आहोत. त्याचबरोबर जे अखिल मराठा समाज जो रत्न पहिला आहे, त्याच्यानंतर अखिल मराठा समाज भूषण पुरस्कार आहे आणि अखिल मराठा समाज गौरव पुरस्कार आहे. हे तीन पुरस्कार जे आहेत त्याच्यासाठी पण आम्ही आता ह्या अधिवेशनामध्ये काही असे मान्यवर निवडलेले आहेत. त्याच्यामध्ये मराठ्यांचा खरा इतिहास ज्यांनी जगासमोर आणला ते आता जयसिंगराव, डॉक्टर जयसिंगराव पवार, ते वयोवृद्ध आहेत, तर त्यांना आम्ही तो समाजरत्न पुरस्कार देतोय. त्याचबरोबर याच मराठा इतिहासावरती आणखीन दुसरे काम केलेले जे डॉक्टर इंद्रजित सावंत म्हणून आहेत, त्यांना आम्ही समाजभूषण म्हणून पुरस्कार देतोय. आणि याच याच्यामध्ये या वेळेला परत दोन महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी म्हणून राहिलेले आहेत, I S officers, जो एकच चीफ ऑफिसर चीफ सेक्रेटरी कोणतरी होतो, तर ते अजित निंबाळकर साहेब महाराष्ट्राचे चीफ सेक्रेटरी झालेले होते, जे आमच्या समाजाचे होते, एकच झाले. तसे दुसरे कर्नाटक राज्यामधले सुद्धा अविनाश जाधव साहेब चीफ सेक्रेटरी झाले, तर ते अविनाश जाधव साहेब आणि हे दोघेही या कार्यक्रमासाठी हजर राहणार आहेत, तर त्यांना पण आम्ही चीफ सेक्रेटरी झाले म्हणून हा पुरस्कार देतोय.
यावेळी अखिल मराठा फेडरेशन हे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मराठा समाजात ऐक्य निर्माण करणं, समाजाचं संघटन करून त्यांना सक्षम बनवण्यासाठी मार्गदर्शन करणं यासाठी प्रयत्न करत असल्याचं सांगण्यात आलं.
तर अशा तऱ्हेने हे सगळ्या मान्यवरांना आम्ही लोकांसमोर आणतो, म्हणजे आमच्याही लोकांना कळेल, शिकलं पाहिजे, पुढे जायला पाहिजे, त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे. उद्योगधंदा जरी करायचा असला तरी न शिकता आता कुठचाच उद्योगधंदा होणार नाही आहे, कारण सगळ्या टेक्नॉलॉजी येत आहेत. तर ह्या सगळ्यांमध्ये लोकांना, आमच्या पिढीला एक दिशा देणं, त्यांच्यात प्रेरणा निर्माण करणं, त्याच्यामध्ये उमेद निर्माण करणं आणि एकत्र आल्याशिवाय पर्याय नाही हे त्यांना पटवून देणं, असा एक जनरल उद्देश आमच्या या सम्मे संमेलनाचा आहे.
याच्यात अजून एक ॲडिशन आम्ही अशी केलेली आहे की आता नुकत्याच निवडणुका झालेल्या आहेत आणि रत्नागिरी जिल्हा म्हणजे पूर्वी जो रत्नागिरी जिल्हा होता त्याच्यात आता दोन झालेले आहेत, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. मी जेव्हा नगर इथे ए डी टी पी होतो, न नगर रचना विभाग सांभाळत होतो, त्यावेळी तो एकच जिल्हा होता. तर त्या दोन्ही जिल्ह्यामध्ये जे नवनिर्वाचित मराठा समाजाचे आमदार आहेत त्या सगळ्यांचा सत्कार करणे.
रत्नागिरी शहरातील थिबा पॅलेस परिसरात एका खाजगी विकासकाने झाडांची कत्तल करून पत्र्याचे अनधिकृत बांधकाम केलं होतं. त्यावर मनसेने काही दिवसांपूर्वी आक्षेप घेत आंदोलन केलं. अखेर रत्नागिरी नगर परिषदेकडून याची दखल घेत ते अनधिकृत पत्रे काढण्यास सुरुवात करण्यात आली आहे. मनसेच्या या कामाबद्दल रत्नागिरीकरात समाधान व्यक्त करण्यात येत आहे.
नमस्कार. साधारणतः एक दहा एक दिवसांपूर्वी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडे एक तक्रार आली होती. थिबा पॅलेस परिसरातील निसर्गरम्य परिसरावरती पत्र्यांचे बांधकाम करून आवरण केलेले आहे आणि सर्व परिसर बंदिस्त केला आहे. त्याची सखोल माहिती घेतली असता एका खाजगी विकासाने विकासकाने अनधिकृतपणे येथील झाडांची कत्तल करून पत्र्यांचे आवरण उभा केले होते. त्या संदर्भात आम्ही नगरपालिकेकडे पूर्वी पा सुरुवातीला पाठपुरावा केला. नगरपालिका प्रशासनाला कदाचित ती आमची भाषा कळाली नव नव्हती म्हणून आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन केलं होतं. नगरपालिकेचे डोळे उघडले होते व नगरपालिकेला कारवाई करण्यास भाग पाडलं होतं. सरतेशेवटी नगरपालिकेने मान्य केलं की झाडं अनधिकृतपणे तोडण्यात आलेली आहेत आणि पत्र्यांचं आवरणसुद्धा अनधिकृतपणे आहे. म्हणून आमच्या मागणीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दिलेल्या दणक्यानंतर आज नगरपालिका प्रशासनाचं पथक स्वतः हे पत्र्यांचं अतिक्रमण काढायला इथं आलेले आहे. हा मनसेच्या आणि इथल्या स्थानिक नागरिकांच्या तक्रारीचा विजय आहे, हा एकजुटीचा विजय आहे. आणि अशा स्वरूपात शहरातील सर्व चुकीच्या गोष्टींवरती बोट ठेवून कारभार कसा सुरळीत चालेल यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना इथून पुढे अशाच पद्धतीने कार्यरत राहील. या व्हिडिओच्या माध्यमातून अजून एक विनंती करू इच्छितो की जे काही इथलं आमचे दुसरा आक्षेप होता, इथलं आरक्षण गमावलंय, ते नगरपालिकेने पुन्हा या संदर्भात कारवाई करून येथील आरक्षण पूर्ववत करण्यासंदर्भात तत्काळ हालचाली चालू कराव्यात, अन्यथा त्या विषयासुद्धा मध्ये आम्हाला पुन्हा एकदा त्यामध्ये एंट्री करावी लागेल. धन्यवाद.
शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. बांगलादेशी रोहिंग्यांना महाराष्ट्रात थारा नाही आणि त्यांना थारा देणाऱ्यांना बांगलादेशात पाठवणार, मंत्री नितेश राणे यांचा सज्जड दम. मिरकरवाडा टप्पा दोनचं काम लवकर सुरू होणार. मिरकरवाड्यातील अनधिकृत बांधकामं त्वरित हटवा, मत्स्य व्यवसाय विभागाने बजावली नोटीस. येत्या अठरा आणि एकोणीस जानेवारीला रत्नागिरीत होणार मराठा समाजाचं महासंमेलन. या महासंमेलनाला मराठा समाजातील दिग्गजांची राहणार उपस्थिती.
आणि श्रीमान भागोजी शेठ कीर यांचा चुकीचा इतिहास पाठ्यपुस्तकात तो तत्काळ बदलण्याची भंडारी समाजाची मागणी. याबरोबरच आजचं बातमीपत्र संपलं. नमस्कार.